शाहूवाडी तालुक्यातील विविध शासकीय योजनांचा लाभ एकाच छताखाली मिळावा आणि त्यांचा वेळ वाचावा यासाठी ठिकठिकाणी शिबिरं घेत असल्याचं आणि लाभार्थ्यांना वेळेत दाखले मिळावेत यासाठी प्रयत्नशील असल्याचं शाहूवाडीचे तहसीलदार गणेश लव्हे यांनी सांगितलं. येळाणे इथं मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानांतर्गत शिबिरात ते बोलत होते. शाहूवाडी तहसील कार्यालयाच्या वतीनं येळाणे इथल्या संकल्पसिद्धी मंगल कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान आणि मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान शिबिर घेण्यात आलं. शिबिरामध्ये महसूल विभागाच्या वतीनं विविध प्रकारच्या एकशे सव्वीस दाखल्यांचं वितरण करण्यात आलं. नवीन शिधापत्रिका आणि दुरुस्त शिधापत्रिका यांची पंचेचाळीस प्रकरणं, संजय गांधी योजनेअंतर्गत चोवीस लाभार्थ्यांची प्रकरणं, ग्रामविकास विभाग घरकुलाच्या अठ्ठावीस लाभार्थ्यांचे प्रस्ताव पूर्ण करण्यात आले. तर उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत चार ग्राम संघांना प्रत्येकी तीन लाख रुपये कर्ज वाटप करण्यात आलं. शाहूवाडीच्या पंचायत समिती आरोग्य विभागातर्फे जननी सुरक्षा योजनेअंतर्गत पंधरा लाभार्थ्यांना प्रत्येकी सातशे रुपये याप्रमाणे धनादेशाचं वाटप करण्यात आलं. या अभियानाअंतर्गत नागरिकांना विविध प्रकारचे दाखले एकाच छताखाली देण्याचा प्रशासनाचा प्रयत्न असल्याचं तहसीलदार गणेश लव्हे यांनी सांगितलं. शिबिरावेळी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर एच आर निरंकारी, तालुका कृषी अधिकारी निलिमा चाकणे, शिवाजी काशीद, महावितरणचे उपअभियंता प्रवीण कुंभारे, गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार, पराग कानडे यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.